बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात।
प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे युवा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संदीप चरडे. आपण प्रभाग क्रमांक 3 नंबरमधून आपण उमेदवारी दाखल केलेली आहे. संदीप भाऊ, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ नेमके काय मुद्दे विकासाचे आहे आपल्या प्रभागात आणि काय समस्या आहे, कशा प्रकारे तुम्ही सोडवणार त्याबद्दल सांगा.
मी संदीप कृष्णराव चरडे, मला भारतीय जनता पार्टीच्या पक्षा मला उमेदवारी दिली आहे. लोकांचा आग्रह म्हणून मी लोकांच्या समस्या, जसे आमच्या माऊलीनगरमध्ये प्लॉट अधिकृत लेआउटचे RLचे एक मेन मुद्दा आहे, तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करून, जसे शुद्ध पाणी, पिण्याचे पाणी हे 10 वर्षापासून खराब येत आहे, गढूळ येत आहे, तो आम्ही प्रश्न एक सोडवायचा प्रयत्न करून, जसे आमच्या आदर्शनगर, शिवाजीनगर इथे ग्राउंडची खूप मोठ्या समस्या आहे, ते आज शिवाजीनगरच्या ग्राउंडमध्ये डम्पिंग ॲड बनवून ठेवला आहे, तो आम्ही क्लिअर करून आणि सामाजिक माझ्या उपक्रम सामाजिक कारणामध्ये मी मागील 10 वर्षात मी काम करत आहो. आणि जसं मी आपल्या आमच्या श्रीकृष्णा फाउंडेशनतर्फे शववाहिका एक अनुक्रम राबवत आहो आणि शवपेटी आम्ही हे दान दिली आहे बुद्धविहार आदर्शनगर इथे. आणि प्रत्येक सामाजिक कार्यात मी समोर राहतो, अग्रेसर राहतो.
आमच्या मीडियाच्या सर्वेनुसार आम्ही बघितलेलं आहे, येथील जे नागरिक आहे, आम्ही एकदा सर्वे केलं होतं, त्यात लोकांचा आग्रह होतं की येथील जे उमेदवारी मिळणार ते एक युवांना एक उमेदवारी दिली पाहिजे. तर पक्षातर्फे आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे. आपण एक युवा आहे, आणखी युवांसाठी तुम्ही काय प्रमुख ठळक करणार आहे त्याबद्दल थोडंफार सांगा.
मी युवा वर्गाला निर्व्यसनी कसं राहायचं, धार्मिक कारणात कसं समोर राहायचं, मी यांना मी समजून सांगेन.
जे आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे, येथील जे नागरिक आहे यांना आपलं काय एक आपला एक मेसेज तुम्ही देणार, म्हणजे एक
मी संदीप चरडे, प्रभाग नंबर 3, भारतीय जनता पार्टीमध्ये कमळ या चिन्हावर उभा आहो. मला जास्तीत जास्त प्रचंड बहुमताने विजयी करा.
ठीक आहे.